शिरूर लोकसभेचे खासदार अमोल कोल्हे यांनी आदिवासी भागातील निरगुडे पाडळी जिल्हा परिषद गावातील विविध गावांना भेट देत नववर्षातील पहिला मकर संक्रांतीचा सण आदिवासी भागातील नागरिकांसोबत साजरा केला. तसेच विकास कामांचे लोकार्पण केले. या गावभेट दौऱ्यात स्थानिक नागरिक, महिला, ज्येष्ठ व तरुणांनी उत्स्फूर्तपणे खासदार अमोल कोल्हे यांच्यासोबत संवाद साधत त्यांनी शरद पवार यांच्यासोबत राहण्याचा निर्णय घेतल्याबद्दल कौतुक केले. तसेच संसदेतील व मतदारसंघातील कार्याचे कौतुक करून आम्ही तुमच्यासोबत आहोत असा विश्वास देत पाठिंबा दिला. या पाठिंबा व विश्वासाबद्दल खासदार कोल्हे यांनी आभार मानत लवकरच उर्वरित कामे व आश्वासन दिलेले प्रकल्प मार्गी लावणार असल्याचे सांगितले. या निमित्ताने खामगाव, माणिकडोह, हडसर, घाटघर, कुकडेश्वर, अजनावळे, भिवाडे बुद्रुक, उंडेखडक, खडकुंबे, चावंड, आपटाळे, आंबोली, निरगुडे, तांबे यांसह आदिवासी गावांना भेट देत संक्रांत सण साजरा केला. तसेच विविध गावातील कोट्यावधी रुपयांच्या विविध विकास कामांचे लोकार्पण केले. या गावभेट दौऱ्यात खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्यासोबत माजी जिल्हा परिषद अंकुश आमले, राष्ट्रवादी जिल्हा उपाध्यक्ष अनंतराव चौगुले, तालुका अध्यक्ष तुषार थोरात, तुळशीराम भोईर, शोभाताई शिंदे, नांगरे गुरुजी, विजय कोल्हे, रमेश कोल्हे, सहाय्यक गटविकास अधिकारी निलेश बुधवंत, मंडल अधिकारी, तलाठी, महावितरण अधिकारी, सार्वजनिक बांधकाम अधिकारी यांसह स्थानिक गावात कारखान्याचे उपाध्यक्ष अशोक घोलप, माजी जिल्हा परिषद शरद लेंडे, देवराम लांडे, मारुती वायाळ, सरपंच नीलम घोलप, सरपंच निलेश रावते, सारंग घोलप, अजिंक्य घोलप, एकनाथ पठारे, सचिन डाके, ॲडव्होकेट नाथा शिंगाडे यांसह विविध गावचे सरपंच, सदस्य, पदाधिकारी, कार्यकर्ते व महिला उपस्थित होते.
हर हर महादेव, हर हर महादेव.
एक व्यक्ती, ती महिला असो, पुरुष असो, वृद्ध असो, सगळेजण खासदार साहेबांना ओळखतात. आणि ते नुसते अमोल कोल्हे साहेब नाही ओळखत, तर छत्रपती शिवाजी महाराज म्हणून त्यांची संपूर्ण भारतामध्ये ओळख आहे. आणि याचा सार्थ अभिमान आम्हा सगळ्यांना आहे. साहेब, सांगायचं म्हणजे असं की आज तुम्ही या ठिकाणी आलात. आज परिस्थिती अशी आहे की महाराष्ट्राचं नव्हे, देशाचं राजकारण ढवळून निघालेलं आहे. आणि अशा अवस्थेमध्ये तुम्ही आपले जिल्ह्याचे, महाराष्ट्राचे आणि भारताचं नेतृत्व करणारे माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या पाठीशी उभे राहिलेले आहे. याचा सार्थ अभिमान आम्हाला आहे. आज परिस्थिती अशी आहे की आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की हा महाराष्ट्र जर कोणी उभा केला असेल तर तो पवार साहेबांनी केला.
आज दिल्लीमध्ये बुलंद आवाज जर कोणाचा असेल तो पवार साहेबांचा आहे. आजही आपल्या देशाचे माननीय पंतप्रधान हे सुद्धा कोणाचा सल्ला कारभारात जर घेत असतील तर शरद पवार साहेबांचा घेतात. आणि असं नेतृत्व आपल्या महाराष्ट्रात असताना सुद्धा आज या महाराष्ट्रातल्या राजकारणी लोकांनी त्या माणसाची त्याला राजकारणातून बाजूला करायचा डाव तयार केलेला आहे, ठरवलेला आहे. ही गोष्ट लक्षात आली पाहिजे आपल्या महाराष्ट्रीय लोकांच्या. आज शरद पवार जर आहेत तर आपल्या शेतकऱ्याचा आवाज दिल्लीमध्ये आहे. शरद पवार आहेत तर महाराष्ट्राचा वचक दिल्लीमध्ये आहे. आणि अशा अवस्थेमध्ये आज ते 83-84 वय आहे त्यांचं, अशा अवस्थेमध्ये तो माणूस आपल्यासाठी लढतो. पण आपल्या नेत्यांनी मात्र असं केलेलं आहे की शेतकऱ्याचा बैल जसा वयोवृद्ध होतो आणि ते कसायाच्या दावणीला नेऊन बांधतात, तसा यांनी त्या माणसाला बाजूला करायचा विचार केलेला आहे. आणि अशा अवस्थेमध्ये आपले खासदार साहेब त्यांच्या पूर्ण पाठीशी ताकदीने उभे. याचा अभिमान आम्हाला आहे, तालुक्याला आहे, आपल्या पुणे जिल्ह्याला आहे. वास्तविक या अवस्थेमध्ये जे जवळचे होते त्यांचे ते दूर गेलेले आहेत, परंतु आपले साहेब मात्र पाठीशी उभे आहेत. आणि दुसरी गोष्ट अशी की साहेबांना आम्हाला त्याचा अभिमान आहे की तुम्ही छत्रपतींची भूमिका करताय, महाराष्ट्राचा आवाज हा तुम्ही दिल्लीमध्ये उठवताय. साहेब, तुमच्या भाषणाचा मी फॅन आहे. मी शिक्षक आहे. शिक्षकाचा जो फर्स्ट पहिला विद्यार्थी जो चालतो तो शिक्षकाचा आवडता असतो. आणि त्याप्रमाणे तुमचं जर बघितलं तर लहानपणापासूनच मराठी शाळेत पहिला वर्ग, माध्यमिक शाळेमध्ये पहिला क्रमांक, कॉलेजपर्यंत वर जाईपर्यंत पहिल्या क्रमांकाचा व्यक्ती जर कोण असेल तर आपले खासदार साहेब आहेत. त्यांचा पूर्ण इतिहास ज्या ज्या वेळेला यूट्यूबवर तुमच्याबद्दल माहिती लागेल, तुमचं भाषण असेल, तुमचा कुठलाही कार्यक्रम असेल तर मी चुकवत नाही. यूट्यूबवर मी सगळं बघत असतो. तुमच्या कुटुंबापासून संपूर्ण माहिती माझ्याकडे आहे. तेव्हा अशी व्यक्ती दिल्लीमध्ये आणि दिल्लीत पहिल्याच 5 वर्षामध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी लोकसभेमध्ये त्यांनी पहिलं त्या ठिकाणचं लोकसभेचं जे बक्षीस असतं ते त्यांनी मिळवलेलं आहे. आणि आपल्या महाराष्ट्रात दोनच खासदार आहेत, की पहिल्या सुप्रियाताई सुळे आणि दुसरं ही व्यक्ती. आणि अशी व्यक्ती आपण आपल्या मतदारसंघातून पाठवलेली आहे की कधी आपला आवाज मागं पडणार नाही दिल्लीमध्ये. तेव्हा सगळं बंधू भगिनींना विनंती आहे की खासदार आज आहेत आणि उद्या आहेत आणि नेहमीच राहतील, ही भूमिका आपण सगळे घेतली. आज परिस्थिती अशी आहे, राजकारण जे आहे ते असं का होऊन राहिले, त्याला कारण एकच आहे की हुशार माणसं, बुद्धिजीवी माणसं त्या ठिकाणी कमी पडतात. अशी बुद्धिजीवी माणसं, हुशार माणसं जर आपण त्या ठिकाणी पाठवली तर साहजिकच आपला देश चांगला चालणार आहे. आज देशामध्ये आपल्या घटनेची पायमल्ली होऊन राहिलेली आहे आणि घटनेचा अभ्यास असलेला, घटनेचं महत्त्व कळणारी माणसं जर तिथं असतील तर आपला आवाज त्या ठिकाणी राहणार आहे. साहेबांचं परवाचं एक भाषण ऐकलं की गरीब जरूर असेल परंतु लाचार मात्र नाही. आणि हे जे धोरण आहे हे धोरण माणसाजवळ असलं पाहिजे. आज आपण छत्रपतींचे मावळे आहोत. या ठिकाणी फुले आंबेडकर, शाहू महाराजांचे तत्वनिष्ठ वागणारे, त्या तत्वाने चालणारी माणसं आहोत. या ठिकाणी आपण आपले बिरसा मुंडा, भागुजी भांगरे यांचे वंशज आहोत. आणि अशा अवस्थेमध्ये आपला स्वाभिमान इकडे तिकडे जाता कामा नये. आणि जो स्वाभिमान आज साहेबांनी धरलेला आहे, कोणी काही केलं काही झालं तरी चालेल, पण माझी ज्या देशाची आंबेडकर साहेबांनी लिहिलेली जी घटना आहे तिची पायमल्ली होऊ देणार नाही. आणि हे खरं महत्त्वाचं तत्व आहे. आणि अशा तत्वाला तुम्ही चाललेला आहे साहेब. आणि सगळ्यांच्या वतीनं, आमच्या लोक सगळ्यांच्या वतीनं तुम्हाला आम्ही पाठिंबा दर्शवतो. म्हणजे पाठीशी आहेत याच्या पुढे राहणार आहे. तुमचं जे तत्व आहे ते आम्हाला मान्य आहे. आणि हे सगळी मागासवर्गीय हा.
तिळगुळाचा कार्यक्रम करू ना आपण. गोड.
सरपंच, आपण अगदी विस्तृत सगळ्या गोष्टी सांगितल्या, त्यामुळे वेगळं सांगायची गरज नाही. उलट मी म्हणतो की तुम्ही म्हणालात की हा योगायोग चांगला आहे, मी म्हणतो हा माझा भाग्याचा दिवस आहे का संक्रांतीचा सण लोकांना तिळगुळ द्या आणि गोड बोला असं म्हणावं लागतंय. गोड बोलणारी सगळी आहेत, खरी बोलणारी कमी आहेत आणि तुम्ही खरं बोललात. साहेबांच्या पाठीशी उभं राहणं हे या मातीचं तत्व आहे. हा छत्रपती शिवाजी महाराजांचा संस्कार आहे. आणि हे जे तुम्ही आश्वासन दिलं त्याबद्दल सगळ्यात आधी तुमचं मनापासून आभार मानतो. मला आठवतं प्रचाराच्या वेळी याच गावामध्ये पलीकडच्या त्या वावरात सभा झाली होती मोठी आणि त्या सभेमध्ये शब्द दिला होता की पश्चिम पट्ट्यासाठी राष्ट्रीय वनौषधी संशोधन केंद्र उभं करणार, जेणेकरून इथल्या रोजगाराचा प्रश्न सुटेल. आज हे सांगायला खरोखर आनंद वाटतोय की या राष्ट्रीय वनौषधी संशोधन केंद्रासाठी आपण मागणी केली. आयुष मंत्रालयाकडे तो प्रस्ताव असतो, त्याकडून आधी पूर्व मंजुरी मिळवली, त्यानंतर सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाकडून त्याचा पूर्ण DPR तयार केलाय आणि आता हा DPR अंतिम मंजुरीसाठी आयुष मंत्रालयाकडे पोहोचलाय. राष्ट्रीय वनौषधी संशोधन केंद्र झालं तर जो रोजगाराचा या भागाला प्रश्न आहे हा प्रश्न फार मोठ्या प्रमाणावर सुटण्यासाठी सगळ्यांना मदत होईल हे मी आपल्याला आश्वस्त करतो. आणि अशा पद्धतीने जर प्रकल्प झाला तर नक्कीच यामध्ये फार मोठा फरक या संपूर्ण भागाच्या विकासासाठी होणार आहे. जो तुम्ही धरणाचा प्रश्न सांगितला, रस्त्याचा प्रश्न, बीडीओ साहेब आपण तो नोट करून घेतलेला आहे. हे तुमचे सगळे प्रश्न सुटत असताना या सगळ्याच्या नंतर जाऊन एक फार महत्वाचा प्रश्न उभा राहतो, तो म्हणजे तत्वाचा प्रश्न. म्हणजे आपण बिरसा मुंडांचा उल्लेख केलात, आपण राघोजी भांगरेंचा उल्लेख केलात. एक साधा प्रश्न आहे, जर राघोजी भांगरेंनी त्यावेळी शस्त्र उचलण्याच्या ऐवजी जर गुडघे टेकले असते इंग्रजांसमोर तर काय झालं असतं? संघर्ष तर टळला असता, कदाचित मोठं पद मिळालं असतं, मोठी पोस्ट मिळाली असती, आर्थिक साम्राज्य तयार झालं असतं. पण राघोजी भांगरेंनी काय निवडलं? तत्वासाठी लढणं निवडलं, त्यांनी संघर्ष निवडला. आणि हे तत्वासाठीचं जे लढणं आहे हे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आज देश पातळीवर करतात. मगाशी आपण म्हणालात की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक फार मोठी गोष्ट दिली, ते म्हणजे देशाला संविधान दिलं. आणि आज या संविधानाच्या मुळं आपल्याला अनेक अधिकार आहेत, आपल्याला अनेक हक्क आहेत आणि हे हक्क, हे अधिकार आपले शाबूत राहायचे असतील तर त्यासाठीचा जो आवाज उठवला पाहिजे तो आवाज आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या माध्यमातून आम्ही सगळेजण उठवतो. तुम्ही आता कांद्याचा प्रश्न तुमच्या समोर आहे, दुधाचा प्रश्न तुमच्या समोर आहे. जसा कांदा आपल्या भागात पिकतो तसा नाशिकमध्ये पिकतो, तसा नगरमध्ये पिकतो, तसा सोलापूरच्या काही भागात पिकतो. नाशिकचे खासदार कांद्यावर बोलताना ऐकले? नगरचे खासदार कांद्यावर बोलताना ऐकले? सोलापूरचे खासदार कांद्यावर बोलताना ऐकले? तुमचा खासदार कांदा घेऊन उभा राहिला ना पार्लमेंटमध्ये, का आमच्या कांद्यावर बोला. कारण हे जे तुम्ही म्हणालात गरीब आहे पण लाचार नाही, हे ते कारण महत्वाचं आहे, कारण स्वाभिमान जोपर्यंत आहे तोपर्यंत मी तुमचे प्रश्न ठामपणे मांडू शकतो, तुमच्या प्रश्नांसाठी भांडू शकतो. आणि हे सर्वसामान्य शेतकऱ्याचे प्रश्न असतील, सर्वसामान्य कष्टकऱ्याचे प्रश्न असतील, माझ्या आदिवासी बांधवांचे प्रश्न असतील, माझ्या माता भगिनींचे प्रश्न असतील, हाच एवढा शब्द देतो की जेव्हा जेव्हा संसदेमध्ये बोलायला उभा राहील तेव्हा तेव्हा तुम्ही जो मतांचा आशीर्वाद दिलाय, तुम्ही जी पाठीवर शाबासकीची थाप दिली आहे, या गोष्टीचा तुम्हाला अभिमानच वाटेल. अशाच पद्धतीने काम करेल असा तुम्हाला शब्द देतो आणि तुमची कामं ही लवकरात लवकर मार्गी लावण्यासाठी सुद्धा तुम्हाला शब्द देतो. धन्यवाद. जय श्रीराम. पुन्हा एकदा सगळ्यांना संक्रांतीच्या मनपूर्वक शुभेच्छा.